अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, मेट्रो थ्री जी देशातली सर्वात लांब सिंगल अंडरग्राऊंड मेट्रो लाईन आहे, तिच्या टप्पा दोन ए हा आपण सुरू करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की कफ परेड पासनं आर एस पर्यंत एकूण तेहतीस किलोमीटरची याची लांबी आहे. या लांबीपैकी मागच्या काळामध्ये जवळपास तेरा किलोमीटरची लांबी आपण सुरू केली होती आणि आज नऊ किलोमीटरची लांबी त्याची आपण सुरू करतो आहोत. आणि बीकेसी पासनं तर आचार्य अत्रे चौकापर्यंत नऊ किलोमीटरचा मेट्रो तीनचा पल्ला आज जनतेकरता, लोकांकरता खुला होतोय. उद्या सकाळपासून याचे ऑपरेशन्स हे नियमित सर्वांकरता सुरू असतील. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशामध्ये मोठं नेटवर्क मेट्रोचं सुरू झालं आणि विशेषतः ही जी मेट्रो तीनची लाईन आहे, जिचं काम आपण दोन हजार सतरा साली सुरू केलं, अतिशय वेगानं हे काम झालेलं आहे. मध्ये अडीच वर्ष काही अडचणी त्याच्यामध्ये होत्या, त्या आपल्याला ज्ञात आहेत. मेट्रो शेडचा देखील वाद झालेला आपल्याला ज्ञात आहे. पण या सगळ्या अडचणींना पार करून आता आपली ही मेट्रो अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे.